नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी अर्थातच तुम्हा सर्वांच्या खूप हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन आपण बघायला सुरुवात केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, हे जे तुमच्या समोर सध्या दिसणारं अत्यंत महत्त्वाचं जे पत्र आहे, जे उपायुक्तांना पुन्हा एकदा लिहिलं गेलेलं आहे, या संदर्भानं आपण खूप महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे प्रयत्न हा जे पत्र आहे हे पुन्हा एकदा अत्यंत महत्त्वाच्या पद्धतीनं लिहिलं गेलेलं आहे. तुमच्या समोर दिसतंय हे जे पत्र आहे हे कोण्या तारखेचं आहे बघा, एकोणवीस तारखेचं आहे. आणि हे कोणाला लिहिलं गेलेलं आहे तर प्रति जे महाराष्ट्र राज्याच्या कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता ह्या विभागाचे जे प्रमुख आयुक्त आहेत, बरोबर आहे की, हे तुम्हाला समोर दिसते बघा, त्यांच्या नावाने हे पत्र लिहिलं गेलेलं आहे. ठीक आहे, आता हे जे तुम्हाला वर दिसत असेल हे बघा तुम्ही, हे कुठनं लिहिलं गेलं आहे तर सोलापूर जिल्ह्यामधनं लिहिलं गेलेलं आहे. सोलापूर जिल्ह्याचं जे काही मार्गदर्शन केंद्र आहे किंवा कौशल्य विभाग आहे त्यांच्याकडनं हे पत्र मुख्य आयुक्तांना लिहिलं गेलेलं आहे. ठीक आहे, आता हे करत असताना ही जी प्रत आहे तर ती आणखी एका व्यक्तीला जोडल्या गेलेली आहे आणि ते म्हणजे कोण तर पुण्याचे जे उपायुक्त आहेत, ठीक आहे, त्यांना देखील या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही जी माहिती आहे तर ती देण्यात आलेली आहे. ही खूप महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी सगळ्यांना जे ती लक्षात घ्यावी लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढे जर आपण गेलो तर यामध्ये काय नेमकं लिहिलेलं आहे त्याबद्दल आता आपण माहिती जाणून घेऊयात. एक म्हणजे काय की ज्या विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना शासनाने त्याच आस्थापनेमुळे पुन्हा एकदा स्वरूपामध्ये रोजगार उपलब्ध करून द्यावा अशी माहिती, अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. दुसरं महत्त्वाचं काय की आवश्यकतेनुसार पदनिर्मिती सुद्धा करण्यासाठी या ठिकाणी विचारणा शासनाने त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हा खूप महत्त्वाचा फॅक्टर या ठिकाणी आपण लक्षात घेतला पाहिजे. पुढची महत्त्वाची गोष्ट जी आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे, ज्यासाठी विद्यार्थी खूप मोठ्या प्रमाणावरती मागणी करत आहेत आणि जी मागणी पूर्ण होण्याची शक्यता आपल्याला कुठेतरी जाणवते, ते म्हणजे काय तर प्रशिक्षणार्थी बांधवांना किमान दहा टक्के जागा ह्या राखीव ठेवण्यात यावा आणि हे राखीव ठेवत असताना यांना अंशकालीन पद्धतीने ज्या पद्धतीचा जो जी आर आहे, बरोबर, या ठिकाणी लिहिलेलं सुद्धा आहे की शासन निर्णयामध्ये आवश्यक तो बदल सुद्धा करण्यात यावा, अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची विनंती या ठिकाणी ह्या पत्राच्या अनुषंगाने करण्यात आलेली आहे. आधी प्रशिक्षण ज्या विद्यार्थ्यांनी पूर्ण केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांच्या रोजगाराचा प्रश्न मार्गी लावावा असं यामध्ये म्हणण्यात आलेलं आहे आणि त्यानंतरच नवीन प्रशिक्षणार्थी बांधवांना किंवा नवीन भरती प्रक्रिया सुरू करण्यात यावी असंही या ठिकाणी म्हणण्यात आलेलं आहे. त्यामुळं प्रथम मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये जे विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे त्या सगळ्या प्रशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न आधी शासकीय आस्थापनांनी सोडवावा, त्यासाठी आवश्यक असलेला निधी उपलब्ध करून द्यावा, त्यांना रोजगार प्रदान करण्यात यावा आणि त्यानंतरच नवीन प्रशिक्षणार्थी बांधवांची नियुक्ती प्रक्रिया राबवावी. इतकं महत्त्वाचं हे पत्र जे आहे हे विद्यार्थ्यांनी लिहिलेलं होतं. आणि या ठिकाणी तुम्हाला बघू शकता तुम्ही, योगेश चौगुले जे आहेत, जे सोलापूरला राहतात, त्यांचा मोबाईल क्रमांक आणि ईमेल I D सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. या पत्राची प्रत ही त्यांना सुद्धा देण्यात आलेली आहे. आणि संगीताताई खंदारे ज्या की सोलापूर कौशल्य विभागाच्या सन्माननीय आयुक्त आहेत, त्यांनी हे अतिशय महत्त्वाचं पत्र विद्यार्थी हिताचा लक्षात घेऊन त्या ठिकाणी त्यांनी हा निर्णय घेतला, त्यांनी हे पत्र लिहिलं. त्याबद्दल खरं तर त्यांचं प्रथमतः विद्यार्थ्यांच्या वतीनं आपण त्यांचे आभार मानायला हवेत. आणि खूप महत्त्वाचं पत्र आहे हे. जरी उपायुक्तांना लिहिलं गेलेलं असेल, त्यांच्या माध्यमातून लिहिलं गेलेलं असेल विद्यार्थी मित्रांनो, तरी सुद्धा हे पत्र कुठं जाणार आहे तर ते जाणार आहे मुख्य आयुक्तांकडे. आणि ही खूप महत्त्वाची बाब आहे, प्रचंड महत्त्वाची बाब आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. याबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं, कोणत्या बाबी असायला पाहिजेत, कोणत्या नवीन बाबींचा यामध्ये उहापोह करायला पाहिजे, त्याचा समावेश करायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. आपल्या सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार देखील मी मानतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद.